कायनेटिक चौकात हडपसर येथील घटनेच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ नगरमधील कायनेटिक चौकात सकल हिंदू समाज आणि शिवप्रेमींच्या वतीने पुणे हडपसर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या विटंबनेच्या निषेधार्थ रास्ता रोको करत आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
बद्दल जी काही घटना घडलेली आहे त्याबद्दल आपण जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदनाचा मी स्वीकार केलेला आहे आणि वरिष्ठ लेवलपर्यंत हे निवेदन मी पाठवण्याची जबाबदारी घेत आहे. जय हिंद.
महाराज झाले नसते तर आज आपण हिंदू म्हणून इथं बसलो नसतो. या शिवछत्रपतींची आज या महाराष्ट्रात हिंदुस्थानचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपतींची विटंबना केली जाते.
मध्ये होत असेल तर हे आम्ही शिवभक्त मात्र खपवून घेणार नाही. कारण हिंदू झुकते नहीं, हिंदू रुकते नहीं, हिंदू थकते भी नहीं और हिंदू बिकते भी नहीं, हे या सरकारने लक्षात घ्यायचंय. कारण जर आज छत्रपती शिवरायांसाठी हे शिवभक्त जर आज रस्त्यावरती उतरत असतील तर नक्कीच एक सरकारने ही गोष्ट लक्षात घ्यावी की आज आम्ही हे अहिल्यानगर भगवं केलंय, उद्या दिल्ली देखील भगवं करायला आम्हाला वेळ लागणार नाही. तर आमची फक्त मागणी एवढीच आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान किंवा अनेक महापुरुषांचा अपमान या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असेल किंवा अनेक राष्ट्रांमध्ये असेल, जो अपमान करण्यात येतो यासाठी एक कारवाई व्हावी आणि जे अशी मानसिकता ठेवणारे जे लोक आहेत त्यांना 10 वर्षांचा कारावास व्हावा, अशी एक शिक्षा, अशी एक कारवाई व्हावी त्यांच्या विरोधात, हे आम्हा सर्वांचे मत आहे आणि यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कोण? शिवरायांनी आम्हाला जगायला शिकवलं. अहो, जनावरांसारखे होते जीवन, जनावरांसारखे होते जीवन, तो माणूस बनवून गेला. होतो गुलाम आम्ही, आम्हाला बादशहा बनवून गेला. होतो गुलाम आम्ही, आम्हाला बादशहा बनवून गेला. एक रात की बात है कहकर 4 साल तक मुगल लड़े, एक किला ना जीत सके और दक्खन के थे पीछे पड़े. तब औरंगजेब ने जान लिया कि शिवा अभी तक मरा नहीं, मेरे खौफ से मुर्दे डरते हैं, यहाँ एक मराठा डरा नहीं. असे होते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे आज खरं म्हणजे आज ही परिस्थिती पाहिल्यानंतर नक्की शिवरायांना सांगावं असं वाटतं की महाराज, खरंच खरंच माफ करा आम्हाला की आज तुमच्या या स्वराज्याचं सुराज्य बनवण्यामध्ये कुठेतरी आम्ही शिवभक्त कमी पडलो की काय असं आम्हाला वाटायला लागलं. कारण मध्यंतरीच्या काळामध्ये या महाराष्ट्राची अशी परिस्थिती झाली की कोणाला या चित्रपटांचं वेड लागलं, पण खरं म्हणजे सांगावं असं वाटतं की आज ज्या प्रमाणामध्ये शिवभक्त आज रस्त्यावरती उतरलेले आहेत ते म्हणजे फक्त आणि फक्त शिवरायांचा व अनेक महापुरुषांचा होणारा अपमान पाहून हे शिवभक्त आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. आणि यावरती नक्कीच लवकरात लवकर सरकारने जर निर्णय घेतला नाही तर याच्या पुढचे पाऊल नक्कीच शिवभक्तांच्या माध्यमातून उचलण्यात येईल.